नमस्कार, जय शिवराय. तर मंडळी, आता दिवस इलेला असा आमच्या ब्राह्मण भोजनाचा. तर फौजदारवाडीमध्ये दरवर्षीप्रमाणे आज आम्ही ब्राह्मण भोजन करतलो. तर त्यासाठीची लगातार 2-3 दिवस आमची तयारी चालू असा. तुम्ही मागच्या एका व्हिडिओमध्ये बघितलं असताल असंच. तर आज असं नरक चतुर्थी, आम्ही म्हणजे आज रात्री नरकासुराक आम्ही ह्या करतलो, नरकासूर करून जाळतलो पहाटे 4 ते 5च्या दरम्यान. आणि आता रात्री मुलांचे सांस्कृतिक कार्यक्रम असतात, त्या अगोदर ब्राह्मण भोजन असतला, पूजेक बसतले थंयसर, परत जेवण पण आसा. तर चला तुमका दाखयते आमची कितपत तयारी झालेली आसा ती. तर चला मग आमच्या गावातलो छोटंसं ना तुम्ही ब्राह्मण भोजनाचा कार्यक्रम बघा. तर आता मी ना विहिरीवर जात आहे आणि तुमका दाखयते आमची तयारी कितपत झालेली आसा ती सगळी. तर चला मग बघूया. तर मी आताच विहिरीकडे येलाय. रात्री थोडंसं रंग काढल्यानी या, लाइटिंग वगैरे सोडल्यानी या. ह्या फुलांचो हार करूचो असा, फुला घेऊन इलेले असत. काकी अडे भांडी धुता. भात कापून झाला?
नाही बाबा, खडे अजून कितके तरी आहे.
तर हयसर मंडप घातलेला असा आणि प्रत्येक कामात हयसर आंब्याचो टाळ लायलो जाता मंडपात. हे आमचो किल्लो रेडी झालेला असा, बघू शकताय तुम्ही. हे आपले छत्रपती शिवाजी महाराज आहेत, त्यांच्यासाठी मावळे आम्ही आणलेले असो. महाराज म्हणल्यानंतर त्यांच्याबरोबर त्यांचे सवंगडी व्हयेच. आणि हे आपलं भगवो, आपल्या सह्याद्रीची शान उठलास तरी काय नाही. हिसर चूल करतल्यात, भटजी काका हिसर जेवण करतल्यात. हिसर पूजेक बसतात थोड्या वेळाने, आता येतीतच बाकी. आता जी आम्ही कामं असतात ती आवरून घेतो, रांगोळी, हार करणं वगैरे. तडे जेवणाक बसली सगळेजण, म्हणजे तर जेवणाची तयारी करतली आहेत. भटाक तर पावण्याला सोनीता इला तडेसून. हे तांदूळ दितात सगळीजण. आणि माईंकडे इसं सगळं जेवणाचा हिशोब असता, हिसरच जेवण वगैरे करतात.
हॅलो.
केळीचे खोले आणल्यानी. तर इसं झाली सगळीजण जमा, कलर वगैरे रात्री काढल्यानी या, रांगोळी घालतात. बादली किती आणलाय?
काढतो मग रांगोळी.
तर ही रांगोळी काढतात. किंजलान आणि मी आत्ताच हार केलो. तर पताके पण इसर लावून घेतलेले आहेत. आणि भटजी काका इले, जेवणाची तयारी चालू केल्यानी या. आबा इलो हडे. ह्यो आमचो किल्लो.
पटकन लागला.
तर सचिन भाई आता तुमका ना लकी ड्रॉ बद्दल माहिती दितलो हा.
नमस्कार मंडळी, आम्ही फौजदारवाडी क्रिकेट मंडळातर्फे लकी ड्रॉ असा एक नवीन प्रोग्राम ठेवलेला आहे यावर्षी. यावर्षीपासूनच आम्ही हा सुरू करत आहोत की ज्याची चिठी येईल पहिल्या नंबरची त्याला हा फॅन भेटेल, 2 नंबरला इस्त्री भेटेल आणि 3 नंबरला ते घड्याळ भेटेल. आणि उत्तेजनार्थ अजून 5 वस्तू आहेत, त्या एक एक करून देतो.
सोडत संध्याकाळी 10:30.
10:30 वाजता
सोडत. 10:30.
तर हडे जेवणाची तयारी चालू आहे. मावशीकडे नारळ सोलता, ही साधन ठेवतात जेवण. होय, तरी सर जेवणाची तयारी करतात. हा बरी बसलं. हो दाखवतोय. इथं जेवणाची तयारी करतात.
काम करूच्यासाठी.
नाही बरी आहेत. बाबू इलो भटाक. हाय कराय. जेवणासाठी सकाळीचे खोले काढला ना काकान आणि ही रांगोळी काढतात इंटरनॅशनल. कोणाक रांगोळी काढूची असतात तर ह्या गटाक बोलाया तुम्ही.
आता बघ माझ्याच ऐकान गेला.
आता डाळ वगैरे शिजत टाकलेले असं अजून टाइम असा पूजेक बसाक तर माहीत नाही यंदाच्या वर्षी पूजेक कोण बसतला, त्या पुढे बक्षातच तुम्ही. भटजी काकांच्या ना जेवणाची चवच भारी असता, काय करतात तर ते वेगळाच लागतं भारी. पूजा वगैरे करून झालेले असं. यंदाच्या वर्षी आमच्या वाट्यातलो सुधीर राव म्हणजे गोटलो बसलेलो पूजेक. झाली पूजा? काय नाही. तरी सर पहिल्यांदा वाडी घालून ठेवलेल्या असतात, तडे सगळेजण बसले आहेत जेव. तरी सर जेवणाच्या पंक्ती वाढल्या आणि जेवण वाढून घेतात आता.
डबल घेतले.
का घरात बसान बसान कंटाळलो, मी बाहेर येले. तर भार्गवांना आम्ही जर रात्री नरकासूर करतो तर तोंड घेऊन येलो, दाखव बघ्या. तर यंदाच्या वर्षीचा नरकासुराचा तोंड असा आता अजून करू घेतला नाही का?
ना, आता करू घेतले.
किती आता?
आता 4 वाजता घेतले.
तर थोड्या वेळानंतर आपण जाऊया. मी आता तुमका दाखवते आमच्या आवाटातलं नरकासूर कसं करतात तो.
चला तर.
आता तुमका ना नरकासूर दाखवते, कारण की आता तयार करून सगळ्या पोरांनी ना लायलेलं असं तिसर. तर आमच्या यंदाच्या वर्षीचा नरकासूर प्रत्येक आपल्या भावी पिढीक संदेश देणार होतो. दारूबंदीवर ह्यो नरकासूर केलेलो होतो, तुम्ही बघू शकताय. तर प्रत्येकाने भान ठेवू काय की जा मद्यपान धूम्रपान असा त्याच्यापासून आपण सावध राहू काय, तर आपल्या आयुष्यात खूप हानिकारक असा. आता मी विहिरीवर इलो. तर वाढदिवस साजरो करून आता महिलांची संगीत खुर्ची होती, बऱ्याच जणांची होती, महिलांची होती, छोट्या मुलांची होती, पण मी ही फेरी घेतली कारण की तर ह्याच्यात शेवटच्या फेरीमध्ये आमची काकी आणि माझा आत्या रवलेला, तर या दोघांमध्ये आता विजयी ठरणार होता. तर फायनली आमची काकीच जिंकलेली संगीत खुर्ची. आणि सगळ्यांसाठी वेर्ल्यातील क्रिकेट मंडळाने आमच्या फौजदारवाडीतील सगळ्या पोरांनी काही ना काहीतरी गिफ्ट घेऊन इले. तर यंदाच्या वर्षी काहीतरी वेगळा न देता घरात वापराक येणारे त्यांच्यानी सगळी भांडी वगैरे होती ना, तर चांगले चांगले त्यांच्यानी भेटवस्तू ठेवले. नंतर काकीक आमच्या हैसर आता आबाकडनं तिका जा बक्षीस असा आता देण्यात येणार होता. तर आबा जाता, आबान बक्षीस दिल्यान मागीर काकीक. त्याच्यानंतर पुढचो कार्यक्रम होतो लकी ड्रॉचो. तर थोड्याच वेळात लकी ड्रॉची सगळी व्यवस्था थंयसर करण्यात येणार होती आणि सगळे समोरासमोर चिठ्ठी वगैरे काढूक येणार होते. तर पुढे तुम्ही बघास म्हणजे तुमका कळात आमच्या गावातलो लकी ड्रॉचो कार्यक्रम कसो संपन्न झालो तो.
Mansi Rawool यांचा युट्यूब चॅनलवरती आपल्या वेर्ले गावाबरोबर पूर्ण आपली फौजदारवाडी पूर्ण जगात दाखवण्याचं काम करते. असंच त्यांना आमच्या वाडीचं आणि गावाचं नाव रोशन करण्यासाठी या ठिकाणी गडबड करू नये ही सर्वांना विनंती असेल. सचिन राऊळ, आपण हा सर्व जो कार्यक्रम पार पडणाऱ्यासाठी सचिन राऊळ याला विनंती असेल, तुमचं लक्ष या ठिकाणी असणं गरजेचं आहे. सर्व फौजदारवाडी क्रिकेट मंडळ, तुमचंही लक्ष असणं गरजेचं आहे. आणि या ठिकाणी सर्वप्रथम पहिली चिठ्ठी जी बाहेर काढली जाणार आहे ती 3 नंबरचं पारितोषिक, भिंतीवरचा घड्याळ. तर यासाठी चिठ्ठी ओपन करतायत, सर्व चिठ्ठ्या या बॉक्समध्ये टाकल्या जातील. आणि या स्पर्धेसाठी खूपच आम्हाला प्रतिसाद मिळाला. लकी ड्रॉ म्हणजे एवढ्या का मोठ्या मोठ्या प्रमाणात बक्षिसं नाही ठेवली, पण चांगल्या प्रकारे प्रतिसाद या ठिकाणी इथंच नाही तर तुमच्या मुलांनी आम्हाला सपोर्ट केलाय. कदाचित इथं बसलेल्या आई वडिलांना माहीत नसेल, पण तुमच्या मुलांनी आम्हाला ऑनलाईन सपोर्ट केला आहे. तर असाच सपोर्ट आम्हाला राहिला पाहिजे, तर आम्ही असे कार्यक्रम या ठिकाणी सादर करू शकतो. तसेच फौजदारवाडी मित्र मंडळाने या ठिकाणी पूर्ण या ठिकाणी सहभाग घेऊन ही स्पर्धा किंवा ही लकी ड्रॉ पार करण्यासाठी प्रयत्न केले, त्याबद्दल त्यांचंही अभिनंदन. त्यांनाही याच्यापुढे यशस्वी होत जावोत ही ईश्वरचरणी प्रार्थना. या ठिकाणी चिठ्ठ्या सर्व बॉक्समध्ये टाकल्या जात आहेत. तर आता विनंती असेल, बाकी तुम्ही चौघं असाल ते जरा बाजूला राहायचं आहे. ढवळूच्या पुरती फक्त भूतू देव घ्या, बाकी बाजू घ्या. ढवळताना चिठ्ठी मिनिट थांब, फक्त सांगितल्यावरच काढ. ह्याच्यातली फक्त एकच चिठ्ठी काढूची हा. चिठ्ठी काढल्यावर स्वतः उघडूचा हा, ये तुका मी माईक दितय, नाव तू जाहीर करायचा, जेणेकरून तुमच्यातल्याच व्यक्तीने ह्या बक्षीस दिला ह्या पण तुमका कळतला. एक चिठ्ठी काढा, एकच काढूची हा फक्त. आणि सर्व व्हिडिओ रेकॉर्डिंग होते, त्याच्यामुळे कोणीही काळजी करू नये. या ठिकाणी कोणत्याही प्रकारचं चिटिंग. थांब अपू, अपू थांब. तात्या जरा पुढे हा. या ठिकाणी नंबर आहे
नंबर आहे सिद्धेश श्रीधर राऊळ. Coupon number 199.
Siddhesh Shridhar Raul. Siddhesh, Sidhu हा काय? मग आता काय श्री भाऊ असात ना? अरे हो, असा अभिनंदन. तर या पारितोषिक आता तुम्हीच दिता ना फौजदारवाडी? तू दे ना. हो ना, तू इथं बाबा. इस्त्री, कपडे इस्त्री करूची. आता कोण याचा विजयी ठरता बघूया. तर आता ज्येष्ठ नागरिक आपल्यामधून एक कोणतरी यायचं आहे. कोण येता? चिठ्ठी काढूची आहे. ये आबा, ये ये.
एकच चिठ्ठी याच्यातली काढूची हा.
तर ही बक्षीस वितरणासाठी आपल्या गावात इस्त्री करू हरकत नाही. प्रथम क्रमांकासाठी चिठ्ठी काढली जाते, पण याच्यानंतर उत्तेजनार्थ पाच बक्षीस आहेत, त्याच्यामुळे कोणी उठून जाऊ नका. ते काढू नको बता. ढवळ तुझ्या मनात. ढवळ तू. पहिलो नंबर सांगायचो आणि मग नाव वाचूया. आता कोण ठरता बघूया पहिल्या क्रमांकाचो.
नंबर 275, तनिष निलेश राऊळ, दिव्येकर.
पिंटू, सगळ्यांनी या पुढे, तुम्ही बक्षीस वितरणासाठी यायचं आहे. सगळे फौजदारवाडी संघाचे सगळे. आता विजयी ठरतोय तनिष निलेश राऊळ, दिव्येकर. ए, वेगवेगळे आहेत काय कसा? त्याची ह्या पारितोषिकासाठी हातात जे आहे ते. तर काय गुतू आता माका माहित नाही. काय ढवळ तुझा काय वाटतात हो, ढवळ आणि काढा आणि हय येवाय घेऊन ती चिठ्ठी.
अडे अडे वाच, अडे वाच.
संजीवनी.
काय?
संजीवनी.
संजीवनी एस राऊळ, फौजदारवाडी. संजीवनी संजय राऊळ.
चिठ्ठी लिहिणार सवालो. संजीवनी संजय राऊळ समोर यायचं.
तर आता कार्यक्रम संपलेला असा, आम्ही सगळेजण जातो. तर बघू शकताय, 12:45 वाजलेले असत. आता सकाळी पहाटे येऊ खया 4, 5:30च्या दरम्यान ह्या करतल्यात, नरकासूर जाळतल्यात. आणि माका आम्ही इसरच माझा गिफ्ट ओपन केला आणि छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती माका गिफ्ट म्हणान गावलेली असा. तर ह्या वर्षीच्या दिवाळीतला सगळ्यात प्रेरणादायी गिफ्ट असा माझ्यासाठी. आणि काकी आणि आमची विजेता झालेले असत. तर डान्स केल्यानंतर त्यांका पेना, पेढा आणि दोन ताटले संगीत खुर्चीचे.
ते म्हणा होतं, इस्त्री तुका घालतली.
लकी ड्रॉचे विनर पण जाहीर झाले. तर चला आता नरकासूर जाळताना भेटूया.
तर सुमारे 5 वाजाच्या दरम्यान ना नरकासुराक जाळल्याने आमका थोडा उशीर झालो जावक, पण फावल्या टायमाकच आम्ही जाऊन बघून घेतलं. तर तुमका सगळ्यांका नरक चतुर्थीच्या आणि दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. तुमच्या आयुष्यातलो जो काय कडवटपणा असा तो या आगीत दहन होऊ दे आणि तुमच्या आयुष्यात सुख शांती लाभो, हीच मी प्रार्थना करते.